वाहणाऱ्या वाऱ्याची दिशा सांगण्यात जो तो इथे अट्टल आहे. सत्तेचे गजर कितीही वाजू द्यात, आदरणीय पवार साहेब आमच्यासाठी दुसरे विठ्ठल आहेत.
यानंतर राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, अपनी बराबरी अपने बराबरों वालों से की जाती है. बाप के साथ खेल खेला नहीं जाता. देशाच्या राजकारणातील सह्याद्री आदरणीय पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत, जोरदार टाळी.
सन्माननीय ज्यांच्या ज्यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात, ते महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घार्गेजी यांचे आत्ताच विचार आपण ऐकले, ते तुम्हा सगळ्यांचे तरुण आणि अत्यंत जागरूक खासदार धैर्यशील मोहिते, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, मला याच्यानंतर आणखीन एक सभा आहे आणि ती सभा संपल्याच्या नंतर घरी मुक्काम करून उद्या त्याला सोलापूर हा जिल्हा आणि आणखी राहिलेल्या जिल्ह्यात जायचे. ही यावेळची निवडणूक एक वेगळी निवडणूक आहे. या निवडणुकीमधून तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्याने प्रश्नाची सोडवणूक करण्याची दृष्टी आणि ताकद असणारा उमेदवार प्रभाकर घार्गेंच्या रूपानं आपल्या सगळ्यांना दिला. मी तुमच्या भागाचा नेहमी विचार करतो.
खटाव माण, लोक कष्टाळू आहेत, नवीन पिढी अभ्यासू आहे, दुष्काळासारख्या संकटाला तोंड देण्याची हिंमत आहे. हे सगळं किती अडचणीच्या असल्या तर त्याच्या मात करून पुढे जायचं हा विचार तुम्ही लोकांनी सोडला नाही, ही अत्यंत जरुरीची बाजू आहे. आता प्रभाकर देशमुख सांगत होते की या शिक्षण संस्थेचं महाविद्यालय संस्थेचा अध्यक्ष मीच आहे आणि या संस्थेमध्ये आमची या भागातली तरुण पिढी आहे ती जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जबाबदारी घेऊन काहीतरी करू शकेल असा एक आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याची गरज होती. आणि त्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या इथल्या शाखेत एक मार्गदर्शन केंद्र, ट्रेनिंग सेंटर खुले केले. आणि मला असं सांगण्यात आलं की याचा फायदा इथल्या तरुण पिढीने घेतला आणि त्यातून अनेक I A S, I P S, police अधिकारी, अन्य क्षेत्रामध्ये कुठं ना कुठेही त्यांची निवड झाली आणि आज एक कर्तबगार अधिकारी म्हणून त्यांची काम करण्याची तयारी आहे. आणि हे इतिहास होत असलं तर एक गोष्ट मान्य केली पाहिजे, संकट आहेत पण त्याच्या मात करण्याची दृष्टी आहे. आणि मला असंच आहे की पुण्यामध्ये एक दिवस महान खटाव तालुक्याच्या अधिकाऱ्यांचं संमेलन होतं आणि चौकशी केली तर असं ऐकायला मिळालं की असं कुठलं एक खातं नाही, त्या खात्यामध्ये या भागाचा कुणी ना कोणतरी अधिकारी म्हणून काम करतो. आणि ही अत्यंत जरुरीची गोष्ट आहे. आता पुढे जायचा विचार केला पाहिजे.
कसा करता येईल, काय काय फायदे आहेत, याच्याबद्दल एकदम मी आत्ता सांगू शकत नाही. पण लक्ष केंद्रित करायचं असेल तर त्याची सुरुवात पाण्यापासून करावं लागेल. उन्मोली असेल, जिहे कदम जिहे कदमपूर असेल, चेंबू असेल, या सगळ्या योजनांच्या उभारणीच्यासाठी अनेकांनी आपल्या आयुष्याचा अतिशय महत्त्वाचा कालखंड दिला. त्याची यादी करायची झाली तर स्वर्गीय सदाशिवराव खोत, स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे, स्वर्गीय आमदार माजी आमदार धुंडीराम वाघमारे, यशवंतराव माने महाराज, वसंतराव करे पाटील, वाघोजीराव खोत असे अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी आयुष्यात या कामाच्यासाठी काही ना काही एकत्र करण्याची भूमिका घेतली. आज ईश्वर प्रगती झाली. मी असा विचार करतोय की इथं सगळे नेते एकत्रित आहेत. खरं म्हणजे ते सगळे नेते एकत्रित आहेत हा संदेश या भागाच्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. ही एकी आज प्रभाकरजींच्या निवडणुकीच्या निमित्तानं झाली याचा मला आनंद आहे. आणि ज्या वेळेला सगळ्यांची इच्छा निवडणुकीला उभं राहायची होती, पण एक दिवशी सगळ्यांनी येऊन सांगितलं, कुणी आमच्यापैकी एकाची निवड करा, ती निवड जी होईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहतो. आणि मला आनंद, आश्चर्य आणि आनंद या दोन्ही गोष्टी होतात. निवड केल्याच्या नंतर बाकीच्या सगळ्यांनी कुणी आपले अर्ज परत घेतले, कुणी यांना पाठिंबा दिला आणि आज सगळेजण एका विचाराने काम करतोय. आता ही एकी अशीच पुढे ठेवायची. राजकारणात निवडणुका असतील, आणखी काही असतील, ते कोण करणार ते करून द्या, पण आजची नेतृत्वाची शक्ती एकत्रित केली आणि तुम्ही आम्ही बसून काही कार्यक्रमाची आखणी केली तर या भागातल्या लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. कसे सुटत नाहीत हे आम्ही सगळेजण बघू आणि तुमच्या पाठीशी उभं राहू. आणि म्हणून मी असा विचार करतो की या निवडणुका संपल्या त्याचं मोकळं झालं या प्रमुख नेत्यांना घेऊन आम्ही एकत्र बसू इच्छितो. काय काय करता येईल याचा विचार करतो आणि लवकरच राज्य सरकार, केंद्र सरकार या सगळ्यांची मदत घेऊन त्या सगळ्या गोष्टीला गती कशी देता येईल या दृष्टिकोनातून पावलं टाकली जातील हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. अनेक गोष्टी आपल्याला पुढे जायचं, कसं जायचं, काय प्रश्न आहेत, कोणत्या वर्गाच्यासाठी लक्ष केंद्रित करायचं, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. अलीकडच्या काळामध्ये आम्ही लोकांनी एक संघटन केलं, त्याचं नाव महाविकास आघाडी. याची सुरुवात दिल्लीपासून झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी देशाचे प्रधानमंत्री काही गोष्टी सांगत होते. त्यांनी सांगितलं, उद्याच्या निवडणुका आल्या तर मला चारशे खासदार निवडून द्या. राज्य चालवायचे असले तर पावणे तीनशे तीनशे खासदार असले तरी राज्य करता येतं, त्याला चारशेची काही गरज नाही. पण त्यांचा आग्रह होता. आम्हाला खात्री वाटत होती की चारशेचा आग्रह याचा अर्थ काही ना काहीतरी काळं वेगळं याच्यात दिसतं. आम्ही देशाचे प्रमुख नेते एकत्र बसलो. दिल्लीमध्ये मिटिंग बोलवली. मिटिंगला सोनिया गांधी होत्या, मिटिंगला राहुल गांधी होते, मिटिंगला मी स्वतः होतो. कर्नाटकचे मुख्यमंत्री, तामिळनाडूचे मुख्यमंत्री, केरळचे मुख्यमंत्री, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री, या सगळ्यांना आम्ही एकत्र केलं. आणि या चारशे जागा हा जो आग्रह याच्या मागचं सूत्र काय हे समजून घ्यायचा प्रयत्न केला. आणि आमच्या चर्चेचा निष्कर्ष आला की जर या देशामध्ये घटनेमध्ये काही बदल करायचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली तिला धक्का द्यायचा असेल तर त्याच्यासाठी अधिक खासदारांची गरज असते. आणि म्हणून या देशाची घटना ही जतन करायची असेल तर आम्हाला एकत्र येऊन हा चारशेचा वायदा करणाऱ्यांना आवरलं पाहिजे. आणि ते काम आम्ही लोकांनी केलं. महाराष्ट्राने त्याच्यामध्ये अतिशय योगदान दिलं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महाराष्ट्राने अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा आम्हाला लोकांना दिल्या आणि या तीस जागेच्या जोरावर आणि अन्य राज्याच्या मदतीवर आम्ही निर्णय घेऊ शकलो की कुठल्याही प्रश्न सोडवण्याच्यासाठी आम्ही सत्तेचा वापर करू, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला यत्किंचितही धक्का लावून देणार नाही आणि त्याचं काम आज त्या ठिकाणी झालं. आता ती निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक. आणि आमचा प्रयत्न आहे की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्र येऊन या निवडणुका आपण लढू. आणि माझी खात्री आहे की या निवडणुका एकत्र लढवल्या, तुम्हाला लोकांची मदत असली तर आम्हाला शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि यश एकदा आल्याच्या नंतर सत्ता हातात येईल. मगाशी काही पक्षांनी, विशेषतः आपल्या खासदारांनी काही प्रश्न मांडले. प्रश्न महत्त्वाचे आहेत, पण प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर हातात सत्ता पाहिजे, हातात अधिकार पाहिजे. जोपर्यंत महाराष्ट्राच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी महाराष्ट्रात काम करण्याचा अधिकार आम्हा लोकांच्या हातामध्ये तुम्ही देत नाही, तोपर्यंत हे करतो ते करतो हे सांगून काही उपयोग होणार नाही. कारण करण्याच्यासाठी लागणारा अधिकार हाच पुढे आमच्या हातात आहे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की आता विधानसभेची निवडणूक आली, एकसंघ राहू, लोकांचा पाठिंबा घेऊ, जबरदस्त शक्ती तयार करू आणि या शक्तीच्या जोरावर परिवर्तन आणण्याच्या दृष्टीनं काळजी करणं हा निकाल त्या ठिकाणी करूया. समाजात काही घटक आहेत, स्त्रियांचा घटक आहे. आज सांगतात प्रधानमंत्री, त्यांचे सहकारी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ते सगळे ते सगळे सांगतात की महिलांचे प्रश्न आम्ही सोडवणार. कसे सोडवणार? आम्ही एक योजना काढली, लाडली बहीण, लाडकी बहीण. चांगली गोष्ट आहे. लाडक्या बहिणीचं हित जपण्याच्यासाठी काही पावलं टाकत असेल तर आमचा काही विरोध नाही. पण आज खऱ्या अर्थानं गरज काय? एका बाजूने आम्ही लाडक्या बहिणीचं कौतुक करतो आणि दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये या भाजपची जी राजवट आहे त्यांच्या कालखंडामध्ये किती महिला यांच्या अत्याचार झाले याची माहिती तुम्हाला आहे? या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्यावर अत्याचार झाले अशा प्रकारच्या तक्रारी आज महाराष्ट्रात आलेल्या आहेत. आणि हेच नाही, आणखीन दुसरे की हा जो आकडा आहे तो आकडा असा सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये मुलं आणि मुली याचा जर विचार केला तर दर पाच मुलीच्या पाठीमागं अत्याचाराच्या संबंधीची तक्रार या ठिकाणी ऐकायला मिळते. आणि म्हणून एका बाजूने तुम्ही लाडकी महिला, लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या भाषेत इतके शेकडो हजारो अत्याचार होतात त्या संबंधीची ठोस पावलं टाकायची नाही. मगाशी सांगितलं आपल्या खासदारांनी, कुठला तरी गुन्हा घडला आणि तो गुन्हा नोंदण्यासाठी पोलीस खातं इतके दिवस वाट बघतं. आता हे चित्र जर महिलांच्यासाठी असेल, लाडक्या मुलींच्यासाठी असेल, तर आपल्याला विचार करावा लागेल की या सगळ्या गोष्टीवर एकत्र येऊन नियंत्रण आणलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या मुलींना संरक्षण द्यायचं काम हे केलं पाहिजे. मध्यंतरी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक माहिती आली की काही मुली महाराष्ट्रात बेकायदा कुठे गेल्या त्याचा पत्ता नाही, शोध नाही, आणि त्याचा आकडा हा जवळपास बारा हजारच्या आसपास आहे. या राज्यातल्या बारा हजारच्या जवळपास मुली गायब झाल्या, त्यांचा पत्ता लागत नाही. हे काही चित्र योग्य आहे? महाराष्ट्राला शोभतं, पण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या या प्रश्नाच्याकडे गांभीर्यानं बघत नाहीत, त्याची ही किंमत आज तुम्हाला मला द्यावी लागते. दुसरा वर्ग आहे आणि तो म्हणजे शेतकरी. आज काय अवस्था शेतकऱ्यांची? शेतकऱ्यांची आत्महत्या हा एक अत्यंत गंभीर हा प्रश्न महाराष्ट्रात झालेला आहे. अनेकांनी आत्महत्या केल्या. आम्ही चौकशी केली की आत्महत्या का होत आहे, त्याच्या खोलात गेल्याच्या नंतर एकच गोष्ट दिसते, कर्ज काढलं, पीक पाणी घेतलं, सोन्यासारखं पीक अतिवृष्टी किंवा अन्य कामामुळे रद्द झालं, उद्ध्वस्त झालं, ते पीक गेलं पण कर्ज डोक्यावर कायम झालं आणि त्या कर्जामुळं वेळीच पैसे न फेडल्यामुळं कधीतरी घरातली भांडी कुंडी बाहेर निघतात, त्याची अब्रू जाते आणि ते सहन होत नाही आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आत्महत्या झालेलं चित्र शेतकरी कुटुंबामध्ये दिसतं. आणि तिसरा वर्ग महत्त्वाचा, तरुण मुलं आज इथं कॉलेज काढलं, अनेक ठिकाणी शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, मुलं शिकायला लागली, पदवीधर झाले, पदवीधर झाले, पण हाताला काम कुठं मिळते? महाराष्ट्रामध्ये जाईल त्या ठिकाणी अर्ज करतात, हेरफेर करतात, पुढाऱ्यांच्या दारात जातात, पण नोकरीचा पत्ता नाही. आणि म्हणून या तरुण पिढीमध्ये नैराश्य येऊन द्यायचं नसेल, काम करण्याच्या अधिकाराची जाण ही त्याच्या मनात तयार करायची असेल तर यांच्या कामधंद्याच्या संबंधीचा विचार हा करण्याची गरज आहे. आणि हे सगळं करायचं असेल तर उदाहरणार्थ तुमचा तालुका, या तालुक्यामध्ये एम I D C नुसती काढली यांनी प्रश्न सुटणार नाही. एम I D C काढली चांगली गोष्ट आहे. देशातले उद्योजक आहेत, महत्त्वाचे लोक आहेत, त्या सगळ्यांशी संपर्क साधून, सुसंवाद साधून त्यांना इथे निमंत्रण देऊन इथे कारखानदारी वाढवायला त्यांच्याकडून काही कारवाई होईल का याचा प्रयत्न करणं याची आज आवश्यकता आहे. आणि मी आणि आमचे सगळे इथले सहकारी एकत्र बसू आणि असे उद्योजक आहेत त्यांना इथं कसं निमंत्रित करता येईल त्याच्याबद्दलची खबरदारी घेऊ. कारण हे उद्योजक येऊ शकले, कारखाने काढले तर माझी खात्री आहे हाताला काम मिळेल आणि भागाचा चेहरासुद्धा बदलेल. ही सगळी भूमिका घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला लोकांचं सहकार्य, साथ याची आवश्यकता आहे. आणि माझी खात्री आहे की त्या आपल्या तालुक्यातले शेजारच्या खटावामध्ये तुम्ही सगळेजण कष्ट करण्याच्या बाबतीत कधीही कमी पडणार नाही. एकत्र काम करून पुढे न्यायचा रस्ता दाखवल्याच्या नंतर त्याचा स्वीकार केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि ही सगळ्या दिशेनं आपण जायचा निकाल आणि निर्धार आज या ठिकाणी करू. तुमची साथ मिळेल ही निश्चित अपेक्षा करतो आणि पुढच्या सभेला जायला तुमच्या सगळ्यांची परवानगी घेतो. जय हिंद.